नमस्कार. आगामी आयोजित TET परीक्षेच्या दृष्टिकोनातून बालविकास आणि अध्यापनशास्त्र या विषयावरती सखोल मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये करण्यात आलेले. TET परीक्षेमध्ये पेपर 1 आणि पेपर 2 या दोन्ही विषयामध्ये, सॉरी, दोन्ही पेपरमध्ये बालविकास आणि अध्यापनशास्त्र या विषयावरती 30 प्रश्न 30 गुणासाठी असतात आणि सर्वात जास्त गोंधळ विद्यार्थ्यांचा या विषयाचा अभ्यास करताना होतो. या विषयाची नेमकी तयारी कशी करायची, कोणते घटक वाचायचे आणि अभ्यासाची रणनीती काय असायला हवी याची सखोल चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. बालविकास आणि अध्यापनशास्त्र विषयाची तयारी करताना 3 सब टॉपिक आहेत, यांचा आपल्याला सखोल विचार करावा लागतो, ज्यामध्ये बालविकासावरती या परीक्षेमध्ये 10 प्रश्न 10 गुणासाठी विचारलेले असतात. त्यानंतर समावेशी शिक्षण या घटकावरती 5 प्रश्न हे आपल्याला 5 गुणासाठी असतात. शिक्षण आणि अध्यापनशास्त्र या घटकावरती 15 प्रश्न असतात 15 गुणासाठी. प्रत्येक घटक आपण सविस्तर या ठिकाणी समजून घेणार आहोत. सर्वप्रथम बालविकास म्हणजे काय आणि बालविकासात या घटकावरती कोणकोणते उपघटक आहेत ज्यांच्यावरती प्रश्न विचारण्याची शक्यता जास्त असते. त्यामध्ये विकासाची संकल्पना आणि त्याचा शिक्षणाशी संबंध. विकास म्हणजे काय, विकासाची व्याख्या काय, विकासाबाबतीत विविध तज्ज्ञांनी काय काय मते मांडली याचा आपल्याला अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. आणि विकास आणि शिक्षण यामध्ये नेमका संबंध कसा आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. त्यानंतर मुलाच्या विकासाची तत्वे. विकास होत असताना विकास कोणत्या क्रमाने होतो, विकास घडण्याची जी प्रक्रिया आहे ती कोणत्या तत्वानुसार होते याचा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यानंतर अनुवांशिकता आणि पर्यावरणाचा प्रभाव.
या दोन घटकाचा मुलाच्या विकासावरती कसा आणि किती प्रभाव होतो आणि शिक्षक म्हणून आपण त्यामध्ये काय करू शकतो, शिक्षकाची भूमिका त्या ठिकाणी कशी असावी याचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर समाजीकरण प्रक्रिया, सामाजिक जग आणि मुले. विद्यार्थ्यांच्या विकासात समाजाची खूप महत्त्वाची भूमिका असते. विद्यार्थ्याचा समाज हा त्याचे मित्र, शिक्षक आणि पालक यांच्याशी संबंधित असतो. विद्यार्थ्याच्या चांगल्या व्यक्तिमत्व विकासासाठी त्याला चांगला समाज लाभणं खूप गरजेचं असतं. मग त्यामध्ये शिक्षकाची भूमिका काय आहे, विद्यार्थ्याची भूमिका काय आहे आणि पालकांची भूमिका काय आहे याचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करावा लागतो. त्यानंतर कोहलबर्ग, पियाजे, वायगोत्स्की यासारख्या तज्ज्ञांनी विकासाबद्दल कोणती मते मांडली, त्यांनी कोणते सिद्धांत या ठिकाणी आपल्याला सांगितलेले आहेत, त्यांचा विकासाचा जो त्यांनी जी रचना मांडलेली आणि जो दृष्टिकोन मांडलेला आहे याचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर समोर आहे बालकेंद्रित आणि प्रगतिशील शिक्षणाच्या संकल्पना. बालकेंद्रित शिक्षण म्हणजे काय? सुरुवातीची जी आपली शिक्षण पद्धती होती ती शिक्षक केंद्रित होती, त्यामुळे त्या शिक्षण पद्धतीमध्ये विद्यार्थ्याला महत्त्वाचे स्थान नव्हते. परंतु आताची आपली आधुनिक शिक्षण पद्धती ती बालकेंद्रित आहे. म्हणजे विद्यार्थ्यांची आवड, क्षमता यांचा विचार करून विद्यार्थ्याला अध्यापन करण्यात यावे हा या विचारसरणीचा पाया आहे. त्यानंतर बुद्धिमत्तेच्या निर्मितीचा गंभीर दृष्टिकोन. बुद्धिमत्ता म्हणजे काय, बुद्धिमत्तेचा विकास कसा होतो, बुद्धिमत्तेच्या विकासाचे सिद्धांत कोणते आहे याचा अभ्यास आपल्याला या विषयाची तयारी करताना करावा लागतो. त्यानंतर बहुआयामी बुद्धिमत्ता म्हणजे काय, बहुआयामी बुद्धिमत्तेचा सिद्धांत कोणी मांडला याचीसुद्धा आपल्याला तयारी करावी लागते. भाषा आणि विचार या गोष्टींचा विद्यार्थ्याच्या किंवा मुलाच्या वाढ आणि विकासावरती कसा परिणाम होतो, विद्यार्थ्यांची विचारशक्ती कशा प्रकारे विकसित करता येते आणि विचारशक्ती आणि भाषेच्या विकासावरती कोणते घटक प्रभाव टाकतात याची आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. त्यानंतर सामाजिक रचना म्हणून लिंग, लिंग भूमिका, लिंग पूर्वग्रह आणि शैक्षणिक सराव.
लिंग या घटकाची विद्यार्थ्याच्या विकासात किती भूमिका आहे आणि त्याच्या विकासामध्ये याचा किती प्रभाव, याचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. आणि विद्यार्थ्याच्या मनात स्वतःच्या लिंग भावनेविषयी कुठलेही पूर्वग्रह निर्माण होऊ नयेत याची काळजी शिक्षकाला घ्यावी लागते. त्यानंतर शिकणाऱ्यामधील वैयक्तिक फरक, भाषा, जात, लिंग, समुदाय, धर्म इत्यादींच्या विविधतेवर आधारित फरक शिक्षकाला समजून घ्यावे लागतात आणि अध्यापन करत असताना या गोष्टींना पूरक अध्यापन शिक्षकाला करावे लागते. शिकण्याचे मूल्यांकन आणि शिक्षणाचे मूल्यांकन यातील फरक शिक्षकाला समजला पाहिजे. शाळा आधारित मूल्यांकन, सतत आणि सर्वसमावेशक मूल्यांकन पद्धती आता आपण स्वीकारलेली आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्याचं सतत आणि सर्वकष मूल्यमापन केलं जातं. मग सतत आणि सर्वकष मूल्यमापन पद्धती म्हणजे काय, तिचे गाभा घटक कोणते आहे, याचा अभ्यास आपल्याला असणे गरजेचं आहे. विद्यार्थ्यांच्या तयारीच्या पातळीचे मूल्यांकन करण्यासाठी योग्य प्रश्न तयार करणे, वर्गात शिकणे आणि गंभीर विचार वाढवणे आणि विद्यार्थ्यांच्या यशाचे मूल्यांकन करणे या संकल्पनेचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करावा लागतो. त्यानंतर समोरचा घटक आहे आपला समावेशित शिक्षण, ज्यावरती 5 प्रश्न 5 गुणासाठी असतात. यामध्ये वंचित आणि वंचितासह विविध पार्श्वभूमीतील विद्यार्थ्यांना संबोधित करणे, शिकण्याच्या अडचणी, अशक्तपणा इत्यादी असलेल्या मुलांच्या गरजा पूर्ण करणे, प्रतिभावान, सर्जनशील, विशेष सक्षम विद्यार्थ्यांना संबोधित करणे. सर्वप्रथम आपल्याला समावेशित शिक्षण म्हणजे काय हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. समावेशित शिक्षण म्हणजे विशेष गरजा असलेल्या बालकांना वेगळी शिक्षण न देता त्यांना सामान्य विद्यार्थ्यासोबत सामान्य विद्यार्थ्याप्रमाणे शिक्षण देणे, अध्यापन करणे, याला आपण समावेशित शिक्षण असे म्हणतो. आणि मानसशास्त्राच्या नियमानुसार प्रत्येक व्यक्तीची क्षमता, कुवत, आवड ही वेगवेगळी असते आणि शिक्षकाने शिकवताना त्यांच्या मानसिकतेचा, क्षमतेचा विचार करून त्यांना ते अध्यापन केलं पाहिजे. प्रतिभावान मुले असतील तर त्यांना अतिरिक्त अभ्यास देता आला पाहिजे आणि कमकुवत जी मुले असतील त्यांना त्यांच्या क्षमतेनुसार अभ्यास देऊन त्यांना किमान अध्ययन क्षमता कशा ती मुले प्राप्त करतील याचा विचार शिक्षकांना केला पाहिजे. याला समावेशित शिक्षण असे म्हणतात. त्यानंतर आहे अध्ययन व अध्यापनशास्त्र. या घटकावरती आपल्याला 15 प्रश्न असतात. यामध्ये शिकण्याच्या आणि शिकवण्याच्या मूलभूत प्रक्रिया कोणत्या आहेत, मुलांची शिकण्याची रणनीती काय असावी, सामाजिक क्रियाकलाप म्हणून शिकणे आणि शिक्षणाचा सामाजिक संदर्भ ह्या संकल्पनेचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. शिकणे आणि शिकवण्याची जी मूलभूत प्रक्रिया आहे ती आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायची आहे. मुले कसे विचार करतात आणि शिकतात, मुले शालेय कामगिरीत यश मिळविण्यात कसे आणि का यशस्वी होतात या गोष्टीचा सुद्धा शिक्षक म्हणून आपल्याला विचार करावा लागतो. अनुभूती आणि भावना, असं म्हणतात की मुलं अनुभवातून शिकत असतात. मग मुलं जे शिकत आहेत त्याला चांगल्या सकारात्मक अनुभवाची जोड कशी देता येईल याचा विचार शिक्षकानं केला पाहिजे, ज्या कारणे विद्यार्थ्यांचं शिकणं सुकर आणि आनंददायी होईल. प्रेरणा आणि शिक्षण, प्रेरणेचे जे सिद्धांत आहे, प्रेरणा म्हणजे काय, प्रेरणेच्या व्याख्या कोणत्या आहे, प्रेरणेचे घटक कोणते आहे आणि प्रेरणेचा जो मनोरा आहे तो आपल्याला समजून घ्यावा लागेल. आणि प्रेरणेचा शिक्षण घेताना कसा वापर करता येईल, विद्यार्थ्यांना सकारात्मक प्रेरणा देऊन कसं प्रोत्साहित करता येईल याची पद्धती शिक्षकाने आखली पाहिजे. शिकण्यात योगदान देणारे घटक वैयक्तिक आणि पर्यावरणीय. विद्यार्थी ज्यावेळी शिकत असतो त्यावेळी त्याच्या शिक्षणामध्ये काही वैयक्तिक आणि पर्यावरणातील घटकांचा परिणाम होत असतो. मग विद्यार्थ्यांचं शिक्षण चांगलं होण्यासाठी त्याला चांगल्या प्रकारे वैयक्तिक आणि पर्यावरणीय घटक कसे उपलब्ध होतील याचा विचार शिक्षकाने केला पाहिजे. महत्त्वाचे म्हणजे बालविकास आणि अध्यापनशास्त्र या विषयाचे प्रश्न सोडवताना आपण ऑप्शन एलिमिनेशन पद्धतीचा चांगल्या प्रकारे वापर केल्यास आपल्याला चांगले गुण या ठिकाणी प्राप्त करता येतील. आणि या विषयाचे प्रश्न जे आहेत यातील 30 पैकी 20 गुण तुम्ही फक्त आणि फक्त लॉजिकल बेसवर प्रश्न सोडवून घेऊ शकता. तुम्ही प्रश्न सोडवताना स्वतःला त्या ठिकाणी ठेवायचे शिक्षक म्हणून, आणि तुम्ही शिक्षक म्हणून कुठला निर्णय योग्य राहील याचा विचार जर योग्य केला तर तुमचे 30 पैकी 20 प्रश्न एकदम अचूक येतात. आणि 10 प्रश्नासाठी तुम्हाला संकल्पना, विकासाचे सिद्धांत, मानसशास्त्रातील तत्त्वे माहीत असणे गरजेचं असेल. परंतु 20 प्रश्न तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या लॉजिकवरती सोडवू शकता. आता आपण TETची तयारी करत आहोत, तर बालविकास आणि अध्यापनशास्त्र या विषयावरती आम्ही बनवलेले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर कॉमेंटमध्ये यस असं टाकवा. आम्ही त्यावरती आणखी डिटेल प्रत्येक टॉपिकनुसार व्हिडिओ घेऊन येऊ. आणि जर आपली इच्छा असेल तर यूट्यूब लाईव्हसुद्धा त्या ठिकाणी घेता येईल. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आपल्याला येणाऱ्या TET परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.